आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुणे जिल्हा समन्वयक, त्याचबरोबर मांडवी किनारा नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष संभाजीशेठ तांबे उर्फ राजे आणि त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आशिष उर्फ नाना शाह यांचा वीस तारखेला वाढदिवस आहे आणि आज राजेंचा वाढदिवस आहे. या ठिकाणी आपण वाढदिवस संपन्न करताय. राजेंना स्टेजवरील उपस्थित सगळ्या मान्यवर आणि उपस्थित सगळ्यांच्या वतीनं मी वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे. चंद्रा काय फक्त चंद्रा कसं काय आज लावण्य चंद्रा, तर लावण्य चंद्रा हा कार्यक्रम चालू आहे, आपण सगळ्यांनी पाहिला, त्याच्यात व्यत्यय आणायचा नाही. खरं तर संभाजीशेठ तांबे आमचे शेरकर परिवाराचे तर स्नेहसंबंध आहे, परंतु खरं तर या जुन्नर तालुक्यात शिवसेनेचा एक कडवा शिवसैनिक म्हणून त्यांची एक वेगळ्या प्रकारची संस्थेच्या माध्यमातून जे जे लोक व्यापार करतील, शेतकरी असेल, व्यावसायिक असेल, गरिबाला अडचण येत असेल, त्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून मदत करणं, अनेक संचालक सहकार्यांना घेऊन संस्थेची उत्तरोत्तरची उंचीवर नेण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्याने मी पाहिलेला आहे. आपल्या सगळ्यांचं तर सहकार्य त्यांना तर असतंच, परंतु गेल्या अनेक वर्षापासून मी पाहतोय राजे तुम्ही हाय तसेच दिसताय, तुमचं वयच काय कळत नाही, नक्की काय भानगड आहे आम्हाला काय कळत. आणि त्याचं गुपित खरं तर तुम्ही आमच्यासारख्या तरुणांना सांगितलं पण पाहिजे, कारण ज्या वेळेला तुम्हाला बघावं त्या त्या वेळेला तुमचा चेहऱ्यावरचा ग्लो कधी कमी झालेला आम्ही पाहिलाच नाही. तर त्याच्या एक मागचं रहस्य आहे का दिवसभर माणूस धकाधकीच्या जीवनामध्ये किती दिवसभर कामामध्ये असला तरी सकाळी राजे नित्यनियमाने पोहण्याचा व्यायाम मात्र नक्कीच करतात, बरोबर ना अण्णा? तुम्ही पण असता, तुम्ही सकाळी चारलाच जाता, सातलाच नदीवर असता परत दशक्रियेला. खरं तर हे पण राजांकडून एक न तरुण पिढीने घेण्यासारखं आहे. टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेच्या आयोजकांना मी धन्यवाद देतो, बक्षिसं ज्यांनी ज्यांनी दिली त्यांना विशेषतः धन्यवाद देतो. आणि या छोट्या स्टेजवरून खरं तर या छोट्या छोट्या तरुणांना प्रोत्साहन दिल्यानंतर याच तालुक्यातील अनेक कलाकार आपण जर बघितले असतील तर या सिनेसृष्टीमध्ये आपल्या तालुक्यातील अनेक कलाकार गेलेले आहेत. हे स्टेज उपलब्ध करून द्यायचं काम खरं तर या निमित्तानं राजेंच्या वाढदिवसानिमित्तानं मांडवे किराणा पतसंस्थेने केलेलं आहे. मी राजेंना आपणा सगळ्यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देतो. आप जिओ हजारो साल, साल के दिनो पचास हजार, अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.